Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केलेली विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवा, खासदार सुजय विखे पाटील. श्रीगोंद्यामध्ये मोटारसायकल रॅली आणि मेळावा संपन्न. अहिल्यानगर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून दक्षिण मतदारसंघाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या मतदारसंघात प्रचार सभांचा धडाका लावलाय. मागील 5 वर्षात केलेली विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवा असा संदेश कार्यकर्त्यांना देऊन विजय महायुतीचाच होणार असल्याने विरोधकांच्या भूलथापांकडे दुर्लक्ष करा असे आवाहन त्यांनी केले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील पुन्हा रिंगणात आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर होण्याअगोदरपासून लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्या होत्या. या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षाची सोबत मिळाल्याने त्यांच्या या निवडणुकीतील प्रभाव वाढला आहे. महायुतीतील घटक पक्षांना जोडीला घेत डॉक्टर विखे पाटील यांनी लोकांशी थेट संपर्क सुरू केला असून त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. विरोधकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करून केवळ मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती ते जनतेला सांगत आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.